नमस्ते, मी Vrashali Ghule तुमचे सर्वांचे माझ्या चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करत आहे. आणि नेहमीप्रमाणे मी हा व्लॉगही आमच्या घरातील मंदिरापासून सुरू केलेला आहे. आणि तुम्हाला सर्वांना मी सांगते की म्हणजे काही जण म्हणत असतील की ही Vrashali Ghule तिचा व्लॉग आहे ना की सारखा मंदिरापासून सुरू करते. सुरुवात माझी रोज मंदिरापासूनच असते, कारण आमचे गुरु म्हणजे आपले सर्वांचेच, आपण ज्यांना मानतो ते सद्गुरू श्री स्वामी समर्थ यांच्याच दर्शनाने मी माझ्या व्हिडिओची सुरुवात करते. आणि इथून पुढेही मी जोपर्यंत मी व्लॉग बनवणार आहे ना तोपर्यंत माझ्या व्हिडिओची सुरुवात आहे ना स्वामी समर्थ महाराजांच्याच म्हणजे दर्शनाने होत असणार आहे. तर चला, तर मी सर्वात पहिले उठले, त्याच्यानंतर लॉनमध्ये आले आणि आज रात्रभर खूप पाऊस पडून गेलेला होता आणि सकाळीही चालू होता, फक्त जेव्हा मी व्हिडिओ बनवायला आले ना तेव्हा थोडा वेळ बंद झालेला होता. तर असो, मी नंतर घरात आले आणि मी तुम्हाला तो घट दाखवला आहे ना, म्हणजे आम्ही देवीची बसवलेली आहे घटस्थापना, तर त्या घटाच्या भोवती ना जे आपण जे धान्य टाकतो ना ते धान्य इतकं सुंदर उगलेलं होतं ना, म्हणजे 3-4 दिवसातच ते खूप सुंदर असं त्याची वाढ झाली. तर त्याच्यानंतर मी काय केलं, सर्व माझी सकाळची कामं आहेत ना ती पटकन आटोपून घेतली, म्हणजे आवरून घेतली. आणि त्याच्यानंतर आहे ना मी म्हणजे हा आमच्या सगळ्यात अगोदर जो पोर्च होता ना, मी सकाळी तुम्हाला म्हणजे जो व्हिडिओ याच्या अगोदर व्हिडिओ टाकलेला आहे त्याच्यात तुम्हाला दिसेल की ते पावसाने रात्रभर इतका म्हणजे खराब झालेला होता, माती आलेली होती, तर मग त्यामुळं तो खराब झालेला होता. आणि आज नेमकं कार्यक्रम असल्यामुळे सर्वात पहिले मी पोर्च मस्त पाईप लावून धुवून घेतला आणि पाऊस चालू होता तरी पण मी पाईप लावून धुवून घेतला, कारण कार्यक्रम असल्यामुळे सगळे येणार, मग ते चांगलं वाटत नव्हतं. तर त्याच्यानंतर आईचा जवळपास स्वयंपाक आवरत आला होता. त्याच्यानंतर ही एक आणि 1-1.5 तासानंतरची शूटिंग आहे की आई आणि दीदीने सकाळी लवकर मी बाहेरची कामं आवरून घेतली आणि आईने दीदीने कार्यक्रम होता त्याच्यासाठी उपवासाच्या दशम्या केलेल्या होत्या, बरेच पदार्थ केलेले होते. तर तुम्ही हा व्लॉग आहे ना कंटिन्यू करा, तुम्हाला पुढं पाहायला मिळेल की खरंच खूप सुंदर अशा पद्धतीने मम्मीने आणि दीदीने स्वयंपाक केलेला होता उपवासाचा. तर मी तुम्हाला परत मी तेच दाखवायला आले होते, ह्या शूटमध्ये तुम्हाला तेच दाखवले. आणि की किती पाऊस चालू आहे, म्हणजे दिवसभर पण पाऊसच सुरू होता, पाऊस काय थांबत नव्हता, ऊनही पडत नव्हतं. आणि हा जो मी शूट दाखवलं होतं ना, तर आता ही सर्व तयारी त्या कार्यक्रमाची आहे. म्हणजे ज्या उपवास धरलेला असतो ना ज्यांनी नवरात्री, त्या स्त्रियांना आम्ही बोलवणार होतो. म्हणजे आपण कसं कधी कधी आहे ना स्त्री म्हणजे मग त्याच महिलेच्या रूपात आहे ना आपल्या घरात देवी येऊ शकते. तर मग प्रत्येकजण ज्याची त्याची मन इच्छा, म्हणजे प्रत्येकजण आपापल्या घरात आहे ना नवरात्रीच्या वेळेस महिलांना जीव घालतात, काही काही जण कन्यापूजन करतात. तर त्याचप्रमाणे आम्हाला कन्यापूजनही करायचं आहे. आता याच्या पुढचा जो व्लॉग येणार आहे त्याच्यानंतरचा एक व्लॉग कन्यापूजनाचाच असणार आहे. तर तुम्ही जर नवीन असाल ना तर चॅनल पटकन सबस्क्राईब करून घ्या, कारण तुम्हाला खूप सुंदर सुंदर असे व्हिडिओज पाहायला मिळणार आहेत. तर तयारी झाली होती, स्वयंपाक झाला होता. त्याच्यानंतर आता आम्ही महिलांची वाट बघत बसलो होतो आणि तोपर्यंत भाऊजी आले. भाऊजीला दिदीने वाढलं, भाऊजी जेवून बाहेर गेले. तर त्याच्यानंतर आहे ना दिदीने बसकर वगैरे टाकून घेतले होते. तर तोपर्यंत आम्ही त्यांची वाट बघत होतो. त्या फायनली आलेल्या होत्या. तर त्यांना म्हणजे सुवासनी आमच्या, तर त्यांना आहे ना दिदीने सर्वात पहिले हळदी कुंकू लावून घेतलं. त्यांना मस्तपैकी बसकर बसायला टाकले, हळदी कुंकू वगैरे लावून घेतलं. आणि अंकिता तोपर्यंत आहे ना त्यांना जेवायला ताट करत होती, म्हणजे वाढत होती फराळाचं. तर ते ताट आहे ना बघून इतकं सुंदर वाटत होतं. मग माझ्या लक्षात आलं की चला आपण आहे ना यांचं एक एक शूट घेऊया. मग त्यांचं थोडं शूट घेतलं होतं, कारण अंकिता म्हणत होती मला घ्यायचं, मला रील बनवायची. तर मग मी तिला म्हटलं तू घे, पण मला माझ्या व्लॉगमध्ये टाकायला थोडंसं घेऊ दे. मग मी आहे ना ते जे तुम्हाला शूट दाखवलं ना ते घेतलं होतं. आणि मम्मीने इतके सुंदर पदार्थ बनवले होते ना फराळीचे, म्हणजे ते फराळ म्हणून वाटतच नव्हतं, ते असं वाटत होतं की काहीतरी कार्यक्रम आहे. तर सर्व काकूंनी खूप सुंदर अशा पद्धतीने फराळी केल्या. त्याच्यानंतर आहे ना मी काय केलं, हे जे आईने जे पदार्थ बनवले ना तोपर्यंत त्यांना जेवण करेपर्यंत त्यांचं इकडचं शूट घेतलं फराळीचं वगैरे. तर खरंच खूप सुंदर पद्धतीने अशा त्यांनी म्हणजे फराळी केल्या. त्याच्यानंतर आहे ना काय झालं, तरी पण आमच्या आहे ना मामीन त्या म्हणजे यायच्या बाकी होत्या, कारण त्यांचं काही येणं झालं नाही, कारण त्या कुठेतरी गावाला गेल्या होत्या. तर मग त्यानंतर आल्या त्या, यांची ह्या जेवून गेल्या ना मग लगेच त्या आल्या. मग त्याच्यानंतर आम्ही पण त्यांच्यासोबतच फराळ करून घेतली. तर आम्ही सर्वजणांनी फराळ करून घेतली आणि कारण सकाळपासून काहीच खाल्लेलं नव्हतं आणि भूकही खूप लागलेली होती. त्याच्यानंतर आमच्या मामी आणि आम्ही सर्वजणी खूप गप्पा मारल्या, म्हणजे 3-4 वाजेपर्यंत आमच्या गप्पाच चालू होत्या. त्याच्यानंतर 3-3:30च्या दरम्यान हा पाऊस सुरू झाला. म्हणजे इतका पाऊस होता ना, असं वाटत होतं ढग फुटलंय की काय, इतका पाऊस होता. कारण डोंगरही दिसत नव्हते. आमच्या घराच्याच पाठीमागच्या साईडला डोंगर दिसतात ना, ते डोंगरही दिसत नव्हते. तर तुम्हाला आजचा व्लॉग कसा वाटला तुम्ही कमेंट करून नक्की.
तर भेटूयात आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.